जेवण झाले का?
जेवण झालं? हा, तू जेवला की नाही?
मी जेवलोय.
काय जेवला?
बबूची भाजी, भात, चपाती.
कोबीची भाजी, कबूतरची भाजी, कबूतरची भाजी.
असली कबूतरची भाजी, कबूतरची भाजी खाल्ली.
आता आपल्याला दुसरा कॉल आहे. कुठे रे दादा?
कासर पलावा.
पलावाला आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? तर सगळे चांगलेच असाल. तर आज आपल्याला कॉल आहे श्री वरातीचाच आहे. तर काल आपण हळदीचा कॉल वाजवलेला, पण मी शूट काय घेतलं नाही, ब्लॉग काढणार होतो, पण वरातीचा कॉल घेतोय. आणि आपला नटखट रोजच्या प्रमाणे रुटीन चालू आहे त्याचं.
हा बघ माझा मित्र, काय कर.
तर हाय कर.
हा, जेवण झालं का?
जेवण झाले का?
जेवण झालं? हा, तू जेवला की नाही?
मी जेवलोय.
काय जेवला?
बबूची भाजी, भात, चपाती.
कोबीची भाजी, कबूतरची भाजी, कबूतरची भाजी.
असली कबूतरची भाजी, कबूतरची भाजी खाल्ली.
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज ड्रायव्हर कोण आहे? गबरू ड्रायव्हर आहे आपला,
रिवर्सच नाही पडत रे.
गबरू ड्रायव्हर आहे. आणि आपला मित्र नॉटी तेजस भाई आपल्या व्हिडिओ काढतो तो. तर आता जास्त काय बोलत नाही, तर आता निघतो आम्ही आणि मोठ्या गावात जायचं. तर आता निघतो, चला. नटखट निघायचं की नाही?
बस इथं, कोण इथं बस कोणतरी.
मी बसतो, चल पुढे मी बसतो.
तो तिकडून परत टाकी.
तर मित्रांनो निघालोय आता, बाकी सामान वगैरे टाकलंय हे बघा. आणि आपला गबरू ड्रायव्हर आहे, कुठनं हा इथूनच घे. तर गबऱ्या गाणं बोल ना कोणतरी.
सध्या मी तर आता झोपेतून उठलोय रे, नको.
म्हणजे कालच ऑर्केस्ट्रा मधनं आला काय तो?
काल शो वाजवला नाही का, त्यामुळे जास्त माझं डोकं
हा तेच, लय मोठी हस्ती आहे ना आपली, धागात आहे ना ते रे आपण, किरकोळ थोडी, किरकोळ थोडी आहे.
दगात आहे ना आपण, किरकोळ थोडी आहे. कालला किती पण दगड मारते, आम्हाला लागत नाही, आपल्यापर्यंत नाही येत दगड.
भाई. तर चला आता फाटक लागलंय वाटतं, की फाटक खुललंय काय माहिती नाही. तर चला, तर मित्रांनो लोकेशनला पोहोचलोय आता, तर जाणार आहे, तर वरात नंतर आहे. तर आता हे बघा ड्रम घेतलाय आणि दिल्याने आपला बेस. आज कसा वाजवशील?
शांत एकदम
वन साइड वाजवशील?
शांत.
हा. तर मला वाटलेलं पहिली वरात आहे, वरात नाही तर लग्न आहे. तर नवऱ्याला मंडपात पोहोचवायचं आहे, तिकडनं नंतर मग वरात आहे.
तर मित्रांनो, आता नवऱ्याला मंडपात सोडलंय, तर भाई वाजवत होतो आणि आता आपल्याला दुसरा कॉल आहे. कुठे रे तथागता?
कासर यो पलावा.
पलावाला आहे. तर तथागता आलाय, तर आम्ही दोघं जातो आणि दुसरं सामान वगैरे पण काढलंय सुमा त्यांनी.
हॅलो, रिंग तुटली हो, तुटलेली.
सुमा त्यांनी सामान काढलंय.
हा, त्याला पटकन ये मन मंदिराकडं.
तर आता जास्त काय बोलत नाही, डायरेक्ट निघू आपण, डायरेक्ट पलावाला जायचंय. आज तुम्हाला सांगतो, दुपारपासून वाजवतोच आहे, दुपारपासून आता परत वाजवलं, आता परत जायचं पलावाला ट्रॅव्हल. तर मित्रांनो, सामान वगैरे घेतलंय भाई, खूप घाई गडबड झाली. हे बघा, प्रेम आणि नॉटी बसलाय, ते सामान टाकलंय फटाफट. आणि आपला छोटा भाऊ भेटलाय, काय बोलतो?
हा, मस्त.
मस्त. आणि त्याचा काय भाऊ, भाई चक्री चला का आता? जाम उशीर झालाय, जाम उशीर झालाय खरं सांगतो.
तो एकदम चक्री, जाम उशीर झालाय.
धावपळ एवढी म्हणून काय ब्लॉग पण शूट केला नाही. आता डायरेक्ट निघतो, तर चला.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आता पलावाला पोहोचलोय आणि एवढ्या ट्रॅफिक वरनं एकदम जाम डेंजर, खूप लेट झालंय. तर आता डायरेक्ट वाजवायला सुरू करणार आहे. आणि एवढे ट्रॅफिक होती ना, म्हणजे पार्टीवाले अक्षरशः थकले. आम्हाला अर्धा तास नवरा नवरी येऊन बसलेले.
A few moments later.
मित्रांनो, निघालो आता पलावावरनं आणि सामान वगैरे टाकलंय. बघा, आपला नॉटी तेजस बसलाय आणि तथा आणि प्रेम होता तो गेला, गाडीने गेला. अर्धी पोरं सगळी गाडीने गेली. आता म्हणजे जो आपण दुपारी वाजवलेला नवऱ्याला मंडपात सोडलेला ना, तर त्याची आता वरात आहे. तर आता बघू जाणं होतंय की नाही. आता पहिला आधी सांगतो सगळं रूमवर, तर ब्लॉगमध्ये.
2 hours later.
तर मित्रांनो, तुम्हाला बोललेलो आपल्याला दुसरी वरात आहे मोठे गावात, तर आता तीच वाजवली आम्ही. तर जास्त झालं. तर आता आपल्यासोबत बघा कोण आहे, Muktesh drummer, one side drummer Muktesh भाई.
मजा आली वाजून ब्लॉगमध्ये.
वन साईड खेचत होता आणि अशी मजा आली ना.
नाही नाही, म्हणजे आज
आणि पब्लिक पण खूप नाचायला होती, तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल, पब्लिक पण होती. तर काय आता इथे जेवणार आणि कल्टी. तर ब्लॉग
फुल मजा आली आणि एफर्ट्स तर एवढे घेतलेत ना पोरांनी आज.
भाई, तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.